नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आज महायुती सरकारने एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावलं होतं आणि या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचं विधेयक एकमताने मंजूर करण्यात आलं. अर्थात सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधी पक्षांनी सुद्धा या विधेयकाला पाठिंबा दिला. घडामोड चांगली झालेली आहे, परंतु मराठा आंदोलनाचे कर्ते मनोज जरांगे पाटील अजूनही रुसलेले आहेत, सगळे सोयऱ्यांवर अडलेले आहेत. त्यांना आरक्षण ओबीसी कोट्यातूनच हवं आहे आणि जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाळी दिलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील गेले अनेक महिने संघर्ष करतायत, लढा देत आहेत. मराठ्यांना आरक्षण कशा प्रकारे देण्यात यावं हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मराठा समाजाला कुणबी म्हणा आणि त्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या ही जरांगेंची प्रमुख मागणी आहे. सरकारला सुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, परंतु जरांगे म्हणतात त्या पद्धतीने नाही. सरकारने पहिल्या दिवसापासून स्पष्ट केलं आहे की ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत. आजचं जे विशेष अधिवेशन झालं त्याच्यामध्ये सरकारने आपला शब्द पाळला. ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के आरक्षण, हे आरक्षण शैक्षणिक आणि नोकरीकरता असेल. सरकारचा इरादा नेक होता म्हणून विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला पाठिंबा दिला आणि हे विधेयक एकमताने विधिमंडळामध्ये मंजूर झालं. विधेयक मंजूर झालेलं आहे. आता राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होईल. हे विधेयक मंजूर करताना सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणासाठी जी पन्नास टक्क्यांची मर्यादा दिलेली आहे त्या मर्यादेचं राज्य सरकारने उल्लंघन केलेलं आहे. अर्थात असं उल्लंघन करणारं महाराष्ट्र हे काही पहिलं राज्य नाही आहे. यापूर्वी बावीस राज्यांनी अशा प्रकारचा कायदा मंजूर केलेला आहे. बावीस राज्यांनी पन्नास टक्क्यांची जी मर्यादा आहे त्याचा भंग केलेला आहे. महाराष्ट्राची आज त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. हे विधेयक आम्ही मांडतानाच बऱ्याच खाचाखोचांचा विचार केला, त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये हे विधेयक निश्चितपणे टिकेल अशा प्रकारचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. अर्थात महाराष्ट्र आणि मराठा आरक्षण हा विषय दोन हजार अठरामध्ये जिथे होता तिथेच पुन्हा एकदा येऊन थांबलेला आहे. दोन हजार अठरामध्ये Devendra Fadnavis यांच्या कार्यकाळामध्ये, म्हणजे ते मुख्यमंत्रीपदी असताना महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर झाला होता. हा कायदा उच्च न्यायालयामध्ये टिकवण्यामध्ये फडणवीस सरकारला यश मिळालं, परंतु पुढे प्रकरण गेलं सर्वोच्च न्यायालयामध्ये. तोपर्यंत राज्यामध्ये खांदेपालट झाला होता, महाविकास आघाडीची सत्ता आली होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. ठाकरे सरकारला हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकवता आलं नाही. अर्थात या विधेयकाला आता सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे, ही बाब स्पष्ट आहे. ॲडव्होकेट गुणरत्न यांनी आधीच घोषणा केलेली आहे की महाराष्ट्र सरकारने आरक्षणाची जी पन्नास टक्क्याची मर्यादा आहे त्याचं उल्लंघन करू नये आणि अशा प्रकारे जर उल्लंघन करण्यात आलं तर या प्रकरणी मी निश्चितपणे न्यायालयामध्ये दाद मागणार.
गुणरत्न सदावर्ते या प्रकरणी निश्चितपणे न्यायालयात जाणार आहेत. या प्रकरणी सरकार प्रामाणिक आहे, सरकारला मराठा आरक्षण हवं आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा कधी नव्हे ती सरकारची साथ दिलेली आहे. परंतु आता एका बाजूला न्यायालयामध्ये हे प्रकरण जाणार हे स्पष्ट असताना जरांगे पाटील हे सुद्धा सरकारचे पाय ओढण्याचं काम करतायत. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी जरांगे पाटील यांनी केली होती आणि ती मागणी घेऊन ते मुंबईच्या वेशीपर्यंत धडकले होते. ते मुंबईमध्ये शिरणार होते इतक्यात पंचवीस जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी सकाळी सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला, जरांगे पाटलांची भेट घेतली, त्यांना संत्र्याचा रस पाजला, त्यांना घट्ट मिठी मारली आणि या सगळ्या प्रकारामुळे जरांगे पाटील इतके हुरळून गेले, त्यांना असं वाटलं की आपला विजय झाला आहे आणि ते गुलाल उधळून मोकळे झाले. परंतु सरकारने हळूच त्यांच्या कानात सांगितलं होतं, या प्रकरणी जनतेकडून हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहेत आणि सोळा फेब्रुवारीपर्यंत लोकांना हरकती आणि सूचना देण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. त्या विजयाच्या आनंदामध्ये जरांगे पाटील यांनी सरकारने कानात जे सांगितलं आहे हरकती सूचनांचा मुद्दा, त्या मुद्द्याकडे जरांगे पाटील यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं आणि गुलाल उधळत ते अंतरावली सराटीकडे मागे फिरले. अंतरावली सराटीला परत गेल्यानंतर जरांगे पाटील यांना आपली चूक लक्षात आली. त्यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं. त्यांनी सगळे सोयऱ्यांच्या मागणीसाठी कायदा करावा अशा प्रकारची मागणी केली. म्हणजे सरकारने जो अध्यादेश काढला आहे त्याचं रूपांतर कायद्यात करावं आणि जर हे रूपांतर करण्यात आलं नाही, कायदा झाला नाही तर आपण पुन्हा एकदा आंदोलन छेडू अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिला आणि तेव्हापासून ते उपोषणावर बसलेले आहेत. सरकारने या प्रकरणामध्ये म्हणजे सगळे सोयऱ्यांच्या प्रकरणामध्ये सहा लाख हरकती आणि सूचना आल्याचं आज स्पष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणामध्ये हा मुद्दा स्पष्ट केला आणि या हरकती आणि सूचनांचा अभ्यास सुरू आहे, त्यानंतर या प्रकरणात आपण निर्णय घेऊ आणि हा विषय मार्गी लावू असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की जनतेच्या हरकती आणि सूचनासुद्धा ध्यानात घेतल्या जाणार आहेत आणि निर्णय जनतेच्या कलाने होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मनमानीने हा निर्णय होणार नाही हे एका अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज स्पष्ट केलेलं आहे. कोणी जर आपल्या सुरात सूर मिसळत नसेल तर त्याला शिव्या घालून मोकळं व्हायचं हा बहुधा मनोज जरांगे पाटील यांचा स्वभाव आहे. अंतरावली सराटीमध्ये त्यांनी उपोषण सुरू केल्यानंतर ज्यांच्यासोबत त्यांनी गुलाल उधळला त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारला त्यांनी शिव्या घालायला सुरुवात केली. आई बहिणीवरून अर्वाच्य शिव्या मीडियाच्या बूमसमोर त्यांनी दिल्या. म्हणजे संजय राऊतांनी जो शिवी देण्याचा विक्रम प्रस्थापित केलेला तो विक्रम जरांगे पाटील यांनी अंतरावली सराटीमध्ये साफ मोडून काढला आणि ते इतके पुढे गेले की लोकांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना संत्र्याचा रस पाजला होता, ज्यांच्यासोबत त्यांनी गुलाल उधळला होता, ज्यांची त्यांनी गळाभेट घेतली होती, ते सगळं विसरून एकनाथ शिंदे यांच्या सरकारला त्यांनी शिव्या घालायला सुरुवात केली.
जरांगे पाटील यांना असा भास होतोय बहुधा की अंतरावली सराटी म्हणजे व्हॅटिकन सिटी आहे आणि जरांगे पाटील या व्हॅटिकन सिटीचे पोप आहेत, त्याच्यामुळे ते जे काही म्हणतील तेच झालं पाहिजे, सरकारने तेच केलं पाहिजे. आणि जेव्हा जरांगे पाटलांना असे भास व्हायला लागतात तेव्हा ते व्यर्थ बडबड करायला लागतात. काही दिवसापूर्वी त्यांनी विधान केलं होतं की पंतप्रधान Nareendra Modi यांना महाराष्ट्रात फिरकू देणार नाही आणि त्याच्यामुळे केंद्रीय मंत्री Narayan Rane प्रचंड भडकले होते. त्यांनी जरांगेंचा अत्यंत परखड भाषेमध्ये समाचार घेतला होता. जरांगेंना हे भास आता पुन्हा एकदा होऊ लागलेले आहेत आणि ओबीसी कोट्यातूनच आरक्षण हवं, सगळे सोयऱ्यांचा कायदा मंजूर केलाच पाहिजे असं आता ते सरकारला ठणकावून सांगतायत. आणि पुन्हा एकदा त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आंदोलनामध्ये नेमकं काय होणार हे उद्या ते स्पष्ट करणार आहेत. ओबीसी कोट्यातून आरक्षण ही जरांगेंची मागणी सरकारने सरासर कलम करून टाकलेली आहे आणि सगळे सोयऱ्यांचा जो मुद्दा आहे तो सुद्धा लोंबकळलेला आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील आता सरकारच्या विरोधात तोफ डाकतायत. परंतु सरकारने स्पष्ट केलं आहे, जे शक्य नाही आहे ते शक्य नाही आहे. विरोधी पक्षांनी हे विधेयक मंजूर करण्यासाठी सरकारला सभागृहात पाठिंबा दिला. विजय वडेट्टीवार यांनी सभागृहामध्ये सरकारचं समर्थन केलं, परंतु विधिमंडळाच्या बाहेर पडल्यानंतर विजय वडेट्टीवार यांचे बोल बदलले. विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते आहेत. विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आणि ते असं म्हणाले की मराठा आरक्षण प्रकरणी सरकार मराठा समाजाची फसवणूक करत आहे. सरकार जर मराठा समाजाची फसवणूक करत असेल तर विजय वडेट्टीवार आणि त्यांचा पक्ष या फसवणुकीमध्ये सहभागी कसा काय झाला? जर मराठा आरक्षणाचं विधेयक हे विजय वडेट्टीवारांना फसवणूक वाटतं तर या फसवणुकीला त्यांनी सभागृहामध्ये पाठिंबा का दिला, हा प्रश्न आता जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे. मराठा आरक्षणाचा जर विषय पुन्हा एकदा पेटणार असेल तर आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे तेल ओतणार, हीच विरोधी पक्षांची भूमिका आहे आणि विजय वडेट्टीवारांच्या विधानानंतर ही भूमिका पुरेशी स्पष्ट झालेली आहे. वास्तविक ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये ही भूमिका विजय वडेट्टीवार यांनी वारंवार मांडली होती आणि सगळे सोयरे प्रकरणाला सुद्धा त्यांचा विरोध होता. आता खरं तर सरकारने त्यांच्या भूमिकेशी सुसंगत भूमिका सभागृहामध्ये मांडलेली आहे. मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे ओबीसी कोट्याला कुठेही धक्का लागलेला नाही आहे. सगळे सोयरे प्रकरणामध्ये जनतेचं ऐकून आम्ही निर्णय घेऊ असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. तरीसुद्धा वडेट्टीवारांसारखे नेते जरांगे पाटलांच्या सुरात सूर मिसळत आहेत आणि जरांगे पाटील सुद्धा उपोषण उपोषण खेळण्यामध्ये रमलेले आहेत आणि लोकसभा इलेक्शनपर्यंत हा खेळ सुरू राहील अशा प्रकारचं चित्र दिसतंय. जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलनाचं बिगुल फुंकण्याचा इशारा दिलेला आहे. कदाचित ते पुन्हा एकदा अंतरावलीमध्ये आंदोलन सुरू करतील, कदाचित पुन्हा मुंबईच्या दिशेने निघतील किंवा त्यांचं सुरू असलेलं उपोषण बेमुदत पुढे नेतील.
सरकारने जरांगेंच्या या आंदोलनासाठी काही स्थायी व्यवस्था निर्माण करण्याची गरज आहे. जरांगे जर अंतरावलीमध्ये उपोषण करणार आहेत तर त्यांच्यासाठी तिथे काही स्थायी वैद्यकीय व्यवस्था, सरकारी मंडळींची निवास व्यवस्था, जेणेकरून सरकारी मंडळी तिथे मुक्कामालाच राहतील आणि जरांगे पाटील यांच्याशी त्यांची नियमित चर्चा होऊ शकेल. म्हणजे जरांगेंच्या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही याची काळजी सरकारने घेण्याची गरज आहे. आंदोलनाची दशा आणि दिशा उद्या निश्चित होईलच. तोपर्यंत मी इथे थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.